आज सकाळी पहाटे आठ वाजताच्या सुमारास Sagva या गावामध्ये एक आठ ते दहा फूट लांबीचा मोठा अजगर आढळून आला आहे. हा अजगर अनिल सगणे यांच्या येथे आढळला व त्यांनी तात्काळ सर्पमित्र सूरज वरठे, चेतन नितनवरे, ओम साखरकर, अभिषेक दाभाडे यांना कॉल केला. सर्पमित्र सूरज वरठे व त्यांची टीम त्यांनी तात्काळ त्या ठिकाणी जाऊन अजगरला रेस्क्यू केले.
नमस्कार दोस्तों, मैं सर्पमित्र सूरज वरठे. मैं अभी अनिल भैया इनके खेत में से हमें को कॉल आया था कि जैसे इनके खेत में एक सांप निकला हुआ है, बहुत बहुत से उनके जानवर है, उन्होंने हमें सुबह कॉल करके बुलाया तो इतना बड़ा हमें सांप यहाँ से रेस्क्यू करने के लिए मिला है.
तकरीबन इसकी
सर्पमित्र सूरज वरठे व त्यांची टीमने अतिशय तातडीने लोकेशनवर जाऊन अजगरला रेस्क्यू केले. सोबतच त्या अजगरविषयी स्थानिक परिजनांना माहिती दिली. हा अजगर आठ ते दहा फूट आहे. याचे वजन अंदाजे पंधरा ते वीस किलोग्राम एवढे आहे. हा बिनविषारी साप आहे.
सापांची भरपूर माहिती घेतली. माहिती घेतल्यानंतर आम्ही यांचा अभ्यास केला, यांची जानकारी घेतली की कोणचा साप कसा दिसतो, कशा प्रकारे त्यांना ओळखला जातो आणि कशा प्रकारे कोणता साप विषारी आहे, बिनविषारी आणि निम्न विषारी आहे. अशा सापांना पकडून सुरक्षितपणे जंगलमध्ये सोडून देतो.
खूप खूप धन्यवाद. आपण ऐकलेलं आहे की यांनी खूप अतिशय सुंदर असं सर्पमित्राच्या टीम.
हा अजगर फार दुर्मिळ प्रजातीचा असून फार कमी ठिकाणी आढळतो, अशी प्रतिक्रिया सूरज वरठे यांनी दिली.
इथं मजूर राहत होता, ग्रिल काढण्याकरता मशीनचे पाहायला गेलो तर इथं मोठा अजगर दिसला. तर सुजर सूरज वरटेला फोन केला.
केव्हाची घटना आहे?
हे सकाळी आठ वाजताची.
काय वाटतं तुम्हाला की बा एवढं मोठं जनावर हे कसं काय निघू शकते?
हे काय आता शेतात घर असल्यामुळे येऊ शकते, त्याचा काही भरोसा नाही. आजूबाजूला सोयाबीन आहे, पराठी आहे.
काही कोणाला त्रास वगैरे दिला का?
तर कोंबड्या खाल्ल्या त्यानं दोन.
हो का?
हां.
आणि म्हणजे केव्हापासून आहे तो तुम्हाला असं लक्षात आलं?
या असं काही लक्ष नाही, सकाळी ग्रिल काढल्या त्यावेळेसच दिसला आठ वाजता.
आठ वाजतापासून.
हम्म.
मग तुम्ही कॉल वगैरे कोणाला केला?
काल सूरज वरटेला गेला, सर्पमित्र आहे तो आमच्या गावचा, तो आला आणि पकडला त्याला.
आपण पाहू शकता की इथं सर्पमित्र आलेले आहे, तर त्यांच्यापासून आपण जाणून घेऊया की त्यांना हा कशा प्रकारे.
यांनी दिली. अर्चना रक्षे, vidarbha news, Amravati.